नमस्कार, मी सुप्रिया पवार माझ्या Supriya's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता दसरा येत आहे, तर दसऱ्यासाठी मी सरस्वती यंत्र रेडी रांगोळी तयार करत आहे. तर इथे मी पहिल्यांदा प्रिंट घेतलेली आहे आणि प्रिंटवरती ओ एच पी शीट ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती फॅब्रिक ग्लूनी ब्रशच्या साहाय्याने फॅब्रिक ग्लू लावत आहे. आता इथे मी एक लेअर लावून घेतलेली फॅब्रिक ग्लूची. आता मग मी कलर कलर टाकून घेते त्याच्यावरती. कलर टाकून झाले की मग आपण नंतरनं त्याला थोडंसं प्रेस करायचं आहे आणि नंतरनं टॅप करायचं आहे, म्हणजे रांगोळीचा एक लेअर निघून जातो. नंतरनं याच्यावरती थोडंसं सुकू द्यायचं आहे ह्या रांगोळीला आणि नंतरनं आपण फॅब्रिक ग्लू परत त्याच्यावरती लावायचं अजून एकदा सेकंड लेअर म्हणून, आणि नंतरनं मग त्याच्यावरती सेम प्रोसेस करायची. आणि त्यानंतरनं इथं ॲक्रॅलिक कलर व्हाईट कलर घेतलेला आहे, त्याने परत मग शेडिंग करायची. मग आज छान असं आपली सरस्वती यंत्र तयार झालेले आहे. रेडी रांगोळी कशी दिसते बघा आणि आवर्जून तुम्ही पण काढा ह्या येत्या दसऱ्याला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच सपोर्ट करत राहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येणार आहे रेडी रांगोळीचे, तर पाहायला विसरू नका. आणि हे आपलं सरस्वती रेडी रांगोळी तयार झालेली आहे, तर तुम्हाला कशी वाटते ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. धन्यवाद. Thank you.